नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. आज मातृदिन आणि त्या मातृदिनाच्या निमित्ताने माझ्या आईला व सर्वांच्याच आईला मी खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांना निरोगी जीवन मिळावं आणि उदंड आयुष्य मिळावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि आई सतत आपल्यासाठी अंगाई गीत, गोड गोड गाणी, जात्यावरच्या ओव्या गात असते. मात्र मी आज आईसाठी जात्यावरच्या ओव्या गाणार आहे. चला तर मग ऐका ओव्या. विनविते मी देवाला बालपण पुन्हा द्याव, मांडीवर मी आईच्या गीत अंगाई ऐकाव, गीत अंगाई ऐकाव, गीत अंगाई ऐकाव, मांडीवर मी आईच्या गीत अंगाई ऐकाव. रतनाची खानवाई तिला झळकवलाई, प्रकाशील जीवन माझ तिच्या तेजान बाई, तिच्या तेजान बाई, तिच्या तेजान बाई, प्रकाशील जीवन माझ तिच्या तेजान बाई. आईच्या रूपान मला देवा भेटला जीवनी, माया पवित्र आईची शुद्ध सागराचं पाणी, शुद्ध सागराचं पाणी, शुद्ध सागराचं पाणी, माया पवित्र आईची शुद्ध सागराचं पाणी. हिरे मोती पाचू रत्न फिकतीच्या पुढ सार, तृप्त करी कान माझे आवाज तिचा व गोड, आवाज तिचा व गोड, आवाज तिचा व गोड, तृप्त करी कान माझे आवाज तिचा व गोड. आई बासरीची धून आई कडाडते ताशा, गुण आईचे वर्णिती, गुण आईचे वर्णिती, विश्वाच्या वदाही दिशा, विश्वाच्या वदाही दिशा, विश्वाच्या त्या दाही दिशा, गुण आईचे वर्णिती विश्वाच्या त्या दाही दिशा. चंद्रसम झळकती सूर्यसम तळपती, प्रकाशाचा स्रोत आई ज्योत अखंड तेवती, ज्योत अखंड तेवती, ज्योत अखंड तेवती, प्रकाशाचा स्रोत आई ज्योत अखंड तेवती. आई विण्याची वतार, आई विण्याची वतार, आई घुमतो मृदुंग. सवात सातवतीच्या लेकरू राहत दंग, लेकरू राहत दंग, लेकरू राहत दंग. सव्वा सातवतीच्या लेकरू राहत दंग. आई गंधाळ ते जाई, आई कमळ जलाचे, किती सांगावेत गुण याव मायाळू फुलाचे, याव मायाळू फुलाचे, याव मायाळू फुलाचे. किती सांगावेत गुण याव मायाळू फुलाचे. आई नभातला तारा, आई कोहिनूर हिरा, वाहे सदा खळ खळ तिच्या ममतेचा झरा, तिच्या ममतेचा झरा, तिच्या ममतेचा झरा. वाहे खळ खळ तिच्या ममतेचा झरा, वाहे सदा खळ खळ तिच्या ममतेचा झरा. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.